नमस्कार, हेमलता किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण Aamrakhand बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. घरीच बनवलेलं दही आहे. घरच्या दह्यापासून आपण आज Aamrakhand बनवणार आहोत. अर्धा लिटरपेक्षा जास्त दही आहे आणि फ्रेश दही आहे. एका भांड्यावरती चाळणी ठेवायची, चाळणीवरती कॉटनचा कापड ठेवायचा. तुमच्याकडे असा कापड नसेल तर तुम्ही कॉटनचा रुमाल पण ठेवू शकता. आणि त्यावरती पूर्ण दही टाकून घ्यायचं. आता आपण दह्याला कापडामध्ये असं छान बांधून घ्यायचं. कापडाला घट्ट बांधून घ्यायचं. 4 ते 5 तास असंच ठेवायचं. बांधलेला कापड चाळणीवरती ठेवून घ्यायचं, त्याच्यावरती प्लेट ठेवायची आणि वजन ठेवायचं, म्हणजे त्याच्यातलं पूर्ण पाणी निघून जाणार. आता आपल्याला चाळणीवरती दह्याचा चक्का टाकून घ्यायचा आहे. Aamrakhand म्हणा, श्रीखंड म्हणा, आपल्याला अशाच प्रकारे दह्याचा चक्का पाहिजे आहे. आपल्याला चाळणीवरती अशा प्रकारे मिश्रणाला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये कुठलंही दह्याचं कण राहणार नाही. अशा प्रकारे फिरवून घेतल्यामुळे आपल्याला मिश्रण असं एकदम स्मूथ असं मिळेल, म्हणून ही स्टेप अत्यंत गरजेची आहे. आता आपण पिठी साखर अर्धा पाव घेणार आहोत, त्याला पण छान असं फिरवून घ्यायचं. दह्याच्या चक्क्याला आणि पिठी साखरला अशा पद्धतीने फिरवून घेतलं तर एकजीव असं मिश्रण तयार होते. चाळणीच्या मागे लागलेलं मिश्रण आता आपल्याला पूर्ण बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता मिश्रणाला चांगलं फेटून घेऊया. ही स्टेप खूप आवश्यक आहे, म्हणजे खूप स्मूथ असं आपलं मिश्रण तयार होते. मी एक मोठा केशर आंबा घेतलेला आहे आणि त्यामधले 2 चम्मच छोटे असं त्याच्यातला गर काढून बाजूला ठेवणार आहे. केशर आंब्याने आम्रखंडला खूप छान असा कलर येतो, पण तुमच्याकडे जो कोणता पण आंबा असेल अवेलेबल तो तुम्ही घेऊ शकता. आता आपण मिक्सरमधून आंब्याच्या गराला फिरवून घेऊया.
अर्धा पाव मी पिठी साखर घेतलेली होती. अर्धा पावच आपला आंब्याचा गर पण निघालेला आहे. हे प्रमाण योग्यच आहे, पण तुमचा आंबा कितपत गोड आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर वापरू शकता. शक्यतोवर पिठी साखरच वापरा. आणि मिश्रणाला 3-4 मिनिट तरी छान असं फेटून घ्यायचं. मिश्रण म्हणजे एक जीव होईल आणि Aamrakhand खायला पण खूप छान असं लागते. केशर आंब्यामुळे कलर खूप छान येतो. अर्धा चम्मच कुटलेली विलायची घ्यायची, थोडेसे पिस्त्याचे काप घ्यायचे, थोडे बदामाचे काप घ्यायचे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप पण करू शकता. आणि मिश्रणाला छान फिरवून घ्यायचं. दुधामध्ये 10-12 काड्या केशरच्या भिजवलेल्या होत्या, ते आपण टाकून फिरवून घेऊया. तुम्ही मिश्रणाला जेवढं फेटाल तेवढं Aamrakhand खायला खूप छान लागते. आपल्याला मिश्रण ह्या पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं आपलं Aamrakhand तयार झालेलं आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. जरूर या पद्धतीने Aamrakhand ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.